हरभऱ्याची भाजी तोडायची आहे. तर इथं आले हरभऱ्याची भाजी तोडायला. तर जेवण झालं का सर्वांचं? कसे आहात? ही आहे हरभऱ्याची भाजी. छान अशी हरभऱ्याची भाजी तोडण्यासाठी आलेलो आहे रानात. कोणाकोणाला आवडते भाजी हरभऱ्याची? हिरवीगार हिरवीगार हरभऱ्याची भाजी आहे. तर आता मी भाजी तोडणार आहे. एक मी छोटीशी पाटी आणली आणि अशी हे शेंड शेंड खोडून घेते भाजीचे. तर इथं भाजी तोडायचं काम चालू आहे. तिथं इथं आईच पण चाललंय भाजी तोडायचं. इथं बसूनच चाललंय भाजी तोडायचं काम. बघू भाजी आत्ता चालू आहे आणि आत्ता तोडायचं काम सुरू आहे. जेवण झालं का? जेवला का तुम्ही? कोण असेल? अर्पिता जेवलीस बाळा? तर मी भाजी तोडायला आलेली आहे रानात. हिरवीगार अशी भाजी. हे स्वीट कॉर्नचं मक्याची शेती. सुंदर अशी पिकं डुलाय लागलेत. छान असं ऊन पडलेलं आहे आणि गावाकडचं निसर्गरम्य वातावरण. कोण कोण लाईव्ह मध्ये आलंय त्यांनी पटापट लाईक करून घ्या. आणि जर नवीन असाल तर असंच व्हिडिओला सबस्क्राईब करा. नाही झालं जेवण? इतका वेळ कसा झाला? भाजी हवी आहे का तुम्हाला हरभऱ्याची? आणू दे का? ही आहे सावित्री. तर ही रानातच सारखी असते. तर एवढी रडत होती सकाळी, तिचे केस कापले, मुंबईत असताना कापलेले. खूप रडली पोरगी. ही अशी आहे, हसते. पाटी पाटी लागून आली रानात पळून.
तर अशा प्रकारे ही स्वीट कॉर्नची मक्का आहे. इथं ही पण इथं ज्वारी ज्वारीची शेती आहे. हिरवीगार असं छान अशी ज्वारी आलेली आहे, मस्त एकदम. एवढं पाणी आहे पण लाईट साथ देत नाहीये. सारखं कुठं टेशीत जळायचं, कुठं वायर मिस्टेक, काय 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 प्रॉब्लेम चालू आहे. त्यामुळं थोडं थोडं कुठं ओल ओला आहे, कुठं वाळला आहे. शेतकशे हे शेतकऱ्यांचं असंच जीवन आहे. दोन तीन वेळा औषध झाले तरी पण मक्या मक्याला एवढी कीड आलेली आहे. कुठं कुठं झाडं किडलेत पण कुठं कुठं नाही आहेत. होय मम्मी, इथं जास्तच किडलेत. हे जरा कंट्रोल झालंय बरं का आता. हे कसे किड्याचं कसं कंट्रोल झालं समजायचं माहिती आहे का?
झालेले.
हे जे खाऊन ही जी घाण पडल्या ना, तर ती ते ते समजायचं की ते किड म्हणजे नष्ट झालाय, तो किडा मरूनच गेलाय आता. आता ह्याला अजून कधी औषध मारायचं? आता वाळलंय, आता औषध मारलं तर चालतंय.
आता चार दिवसांनी मारायचं, दोन दिवसांनी.
अच्छा, तर कोण कोण आहे लाईव्ह मध्ये पटापट लाईक करा. आणि जेवण झालं का सर्वांचं? तर ऊन पडलेलं होतं, तर आता आभाळ आलेलं आहे छान असं. ही आहे हरभरा, हा आहे अरब हरभरा, हा आहे करडा आणि उंच झालाय. त्याला आता काटा यायची वेळ, फुले यायची वेळ झालेली आहे. तर हे आहे एकच बाजरीचं बी पडल्यानंतर एवढं बाजरी, एका बाजरीला असे चार ठिसलं फुटलेले आहेत. तर हे झालं एक, हे झालं दोन, हे तीन, चार, तर पाच ठिसलं फुटलेले आहेत आणि हे पाचवं कणीस यायला तयार झालेलं आहे. तर एकच एकच बियाचं एवढं ठिसलं एवढंच झालेलं आहे रोप, एवढं मोठं. तर एकाच बियाला पाच कणसं आलेले आहेत, फाटे फुटलेले आहेत असे. तर बाकी तिकडं खाली ज्वारीच आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही, ही ज्वारी आहे.
ए इकडे या, आईला सांग इकडे या म्हणून. बाळा तूच ये इकडे, इकडं बाटी घेऊन, इथं भरपूर भाजी आहे, तिथं जास्त नाही आहे. इकडे नाही ना? हा चला या मग, इकडे भरपूर आहे, या खाली. इथं भरपूर आहे भाजी तोडायला, शेंडे शेंडे छान आलेत. कारण की आता ही थोड्या दिवसासाठीच आहे. काही काही ठिकाणी फुलं पण आलेले आहेत. हे नंतर टाकलेलं आहे आणि हे अगोदर जे पडलेलं, अगोदर जे बी ह्याच्यासोबत पेरलेलं आहे त्याला फुलं आलेत आणि हे मी नंतर टोकलंय, त्याला अजून फुलं यायला एक आठवड्यात दम, म्हणजे यायला सुरुवात झालेली आहे, दोन चार दिवस दम आहे. तर ही आहे ज्वारी. आणखी साऊ घेऊन ये, इथं भरपूर आहे का, आण साऊ पाटी घेऊन ये. काय माहिती नाही परवा. तर मी आली होती बुधवारी आलेली. तर इथं खूप छान अशी भाजी फुटलेली आहे, तोडायला सुद्धा खूप मजा येते. आणि ऊन पडलंय थोडंसं, पण काय हरकत नाही. हा हो खूप छान आहे, खूप छान फाटे पण फुटलेत, मस्त अशी भाजी आहे. ये हा सगळा रानातला भाजीपाला खूप छान आहे आणि जास्त ह्याच्यावरती औषध पण नाही आहे. हरभऱ्यावरती मक्यालाच मारावं लागतं, ते पानं किडलेत म्हणून. पाटी आणली तू बाळा? अरे अशी नाही टाकायची, माझ्या हातात दे ना, दे ना हातामध्ये. काय ठेवती, दे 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 माझ्याकडं दे, उन्हामध्ये सुकून जाईल ना. ही एवढीच भाजी मी तोडून दाखवली. तर आता मला भाजी तोडायची आहे, तर आईला बोलव इकडंच. तर मी आता इथंच भाजी तोडतीये, शेंडे शेंडे.
तर ही भाजी आता मी सकाळी लवकर जाणार आहे, त्यामुळे हे मी भाजी तोडतीये, कारण की सकाळी होणार नाही आहे इथं एवढ्या इथं खाली येऊन रानामध्ये. सकाळचं मी लवकर सहा वाजता निघणार आहे घरातून बाहेर, सहाच्या अगोदरच निघणार आहे. जेवण झालं का सगळ्यांचं? तू सायकल कशाला घेऊन आली इकडं? पडशील ना, अडकेल ना काही तर बाळा. चला तर आता आपण नंतर उद्या भेटू लाईव्हमध्ये. आता मी ठेवते, कारण की मला भाजी पण तोडायचं आहे आणि भाजी तोडायला खूप वेळ लागतो. तर नंतर उद्या भेटू लाईव्हमध्ये आपण. ही सारखी मध्ये मध्ये करत असते.
आत्ती दाखवा.